उत्तर प्रदेशातील कौशांबी जिल्ह्यातील गौरई गावातील रहिवासी लखन पासी यांनी तब्बल अठ्ठेचाळीस वर्षाच्या अथक लढ्यानंतर अखेर न्याय मिळवलाय. वयाच्या एकशे चारव्या वर्षी त्यांची तुरुंगातून मुक्तता झाली आणि या सुटकेमुळे त्यांच्या गावात तसेच कुटुंबात आनंदाचं वातावरण पसरलंय. एकोणीसशे ब्याऐंशी साली गावातील एका भांडणात लखन पासी यांच्यावर खुनाचा खोटा आरोप लावण्यात आला होता. सत्र न्यायालयानंही त्यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. तरीही आपण निरपराध असल्याचा दावा करत त्यांनी न्यायासाठी आपला लढा कायम ठेवला. काही दिवसांपूर्वी हायकोर्टानं त्यांच्या बाजूनं निकाल देत त्यांना निर्दोष जाहीर केले आणि तुरुंगातून सोडले. जवळपास पाच दशके न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगणाऱ्या लखन पासी यांचं आयुष्य अन्यायाच्या गर्तेत गेले, तरीही सत्याचा विजय झाला. ही घटना देशाच्या न्यायव्यवस्थेतील गंभीर त्रुटींवर बोट ठेवते. इतक्या वर्षानंतरही निर्दोष व्यक्तींना न्याय मिळण्यासाठी प्रदीर्घ काळ आणि संघर्ष करावा लागतो, हे आपल्या व्यवस्थेच्या मंदगती आणि कमकुवतपणाचं द्योतक आहे. लखन पासी यांची जिद्द आणि त्यांच्या कुटुंबियांची सहनशीलता नक्कीच प्रेरणादायी आहे. पण अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी न्यायव्यवस्थेत सुधारणा होणं अत्यावश्यक आहे.